घुंगराचा छनछनाट, टाळ मृदुंगाचा नाद, लावणी आणि भक्तिगीताचा मिलाप अशा भक्तिमय वातावरणात वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीची जुगलबंदी पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील केडगाव चौफुल्यावर अनुभवायला मिळाली आहे.
जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा दौंड तालुक्यातील यवत येथून वरवंडच्या दिशेनं निघाला असता केडगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी येथील अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली आहे. न्यू अंबिका कला केंद्रामध्ये सात हजार वारकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था न्यू अंबिका कला केंद्राचे संचालक अशोक जाधव यांनी केली होती. यावेळी वारकऱ्यांनी जेवणाचा स्वाद घेतला. अंबिका कला केंद्राचे संचालक आणि त्यांच्या पत्नी जयश्री जाधव तसेच कलाकारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
पालखी यवतला आल्यानंतर ह्या रस्त्याने पालखी जाती. आम्ही गेल्या वर्षी दहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम केला होता. ह्या वर्षी सहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम केला आम्ही. आणि सहा हजार लोकांचं जेवणाचं काम केल्यानंतर त्याच्यातनं लावण्यांचा कार्यक्रम, भक्तिगीताचा कार्यक्रम, अशी जुगलबंदी आम्ही वारकरी लोकांना दाखवतो. वारकरी लोकांना एक आनंद होतो आणि त्या आनंदामधून आम्हालाही एक आनंद निर्माण होतो आणि गेल्या वीस वर्षापासून ही सेवा आम्ही करतोय.
अंबिका कला केंद्र आणि कला केंद्रातील जे कलाकार आहेत ते खरोखरच भाग्यवान आहेत, कारण आमच्या ह्या कला केंद्राच्या समोरून ह्या जे स वारकऱ्यांचा जनसमुदाय जात असतो आणि तो सोहळा म्हणजे अगदी भेटीलागी जीवा त्या पद्धतीचा इथं सोहळा आहे. आणि आम्ही सर्व कलावंत जे काय आहेत ते आम्ही महिनाभर एकदम मेहनत करून त्यांची इथं सेवा करतो सगळेजण आम्ही. आणि त्यातून ह्या सर्व कलाकारांना आम्हाला स्वतःला इतका आनंद मिळतो की सांगताच येत नाही.
जसे आम्ही आजवर म्हणजे न्यू अंबिका कला केंद्र जसं वीस वर्षापासून वारकरी संप्रदायाची सेवा करते, तसं वर्षानुवर्ष आमच्याकडून अशीच सेवा घडू.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.